Hi, welcome to our YouTube channel. आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरं, आत्ता फार वेळ नाही काढत, कारण का उकाड्याचे दिवस सुरू झालेत, गरमीचे दिवस सुरू झालेत. बघू पण शकता थोडासा घाम आलेला आहे, त्याच्यामुळे पटकन आता मी जी काही रेसिपी बनवणार आहे ती तुम्हाला सांगते. आणि येस, आता गरमीचे दिवस सुरू झालेत, एप्रिल मे महिना सुरू होतो आहे, त्याच्यामुळे मी खास आज रेसिपी घेऊन आले कैरी पन्ह. आणि ते पण म्हणजे आता आपण घरीच बनवतोय घरगुती आणि गूळ वापरून केलेलं कैरी पन्ह. त्याच्यात तुम्ही साखरही टाकू शकता, पण मी गूळ वापरून करते, कारण का आपल्याला म्हणजे मला तरी बऱ्याचदा अशी लहर येते कैरी पन्ह प्यायची. म्हणजे मला कोकम सरबताऐवजी कैरी पन्ह जास्त आवडतं आणि त्याच्यात आपण गूळ पण टाकू शकतो, सॉरी. तर त्याच्यामुळे मस्त घरगुती कैरी पन्ह, ते पण गूळ वापरून केलेलं, मग तुम्ही कधीही पिऊ शकता, तुम्हाला वाटेल तेव्हा, मी जसं मी पिते. सो वेळ नाही काढत, या तुम्हाला रेसिपी दाखवते. ह्या मी मस्तपैकी 2 कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ही गूळ पावडर आणि ही थोडीशी ह्याच्यामध्ये वेलची पावडर घेतली आहे बनवून. आणि या कैऱ्या मस्तपैकी घरून मम्माने रत्नागिरीवरून पाठवलेल्या आहेत, ताज्या ताज्या. म्हणलं चला आता बनवूया छान कैरी पन्ह, पन्ह म्हणजे कैरी पन्हाची रेसिपी. तर अशा प्रकारे मी ह्या कैऱ्या मस्तपैकी कुकरला लावून उकडवायला ठेवलेल्या आहेत. मी तर 4 ते 5 शिट्ट्याच फक्त काढते कैरीसाठी आणि त्या शिजतात पण पटकन. पण तुम्ही तुमच्या अंदाजाने, म्हणजे जसं मी नेहमी सांगत आले आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुमच्या कुकरच्या अंदाजाने जसं शिट्ट्यांचं प्रमाण असतं तशा शिट्ट्या काढून घ्या. पण 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये कैऱ्या शिजून जातात, त्याच्यामुळे फार शिट्ट्या काढायची गरज नसते. सो येस, आता तोपर्यंत मी कैऱ्या शिजायला ठेवल्या आहेत. मस्तपैकी 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. बरं, हा मी थोडा वेळ हे थंड करून मगच उघडलेला आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल ही पटकन अशी हात घालून ह्याच्यातून कैऱ्या काढतीये. थोडा वेळ हे थंड करून घेतलंय मी व्यवस्थित. आणि येस, तुम्ही आता इकडे बघू शकता ह्या कैऱ्या किती छान शिजलेल्या आहेत त्या. हे बघ, साल पण अशी पटकन निघते. हा आता छान असा गर मी ह्याच्यामध्ये एका बाउलमध्ये मस्तपैकी काढून घेते.
आता तुम्ही बघाल ह्याच्यामध्ये मी हा छान मस्तपैकी सगळा गर काढून घेतलेला आहे. तो मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आता याच्यामध्ये मी ही अंदाजे गूळ पावडर टाकते. अंदाजे यासाठी म्हटलं कारण का प्रत्येकाचे अंदाज ह्याच्यामध्ये म्हणजे घरी गूळ वापरण्याचे, साखर वापरण्याचे प्रमाण वेगवेगळं असतं. म्हणून म्हटलं तुमच्या घरी ज्या अंदाजाने गूळ वापरला जात असेल, साखर वापरली जात असेल, त्या अंदाजाने तुम्ही गूळ किंवा साखर टाकू शकता. हे झाल्यानंतर ही मस्तपैकी घरी बनवलेली वेलची पावडर. आणि आता हे मस्तपैकी आपण मिक्सरला लावून घेणार आहोत आणि छान ते त्याच्यात एकजीव करून घेणार आहोत. मस्तपैकी ते छान मिश्रण तयार झालेलं आहे. ते आता आपण त्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, बघू शकता किती छान त्याचा पल्प तयार झालेला आहे. आता यामधला आपल्याला जेवढा पल्प तो हवा आहे, म्हणजे तो गर हवा आहे, तो काढून घ्यायचा. जेवढं सरबत बनवायचं आहे तेवढं. येस. आणि शेवटला ह्याच्यामध्ये मस्त बर्फ टाकायचा. हा आवाज, बर्फ आणि सरबत, हाच किती समाधानकारक आहे. येस, हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान ते त्याच्यामध्ये एकजीव झालेलं आहे. हे मी तुम्हाला अशासाठी दाखवलं स्पेशली कारण का बऱ्याचदा काय होतं की घरी जे कैरी पन्ह बनवतात ना, त्याच्या अशा गुठळ्या तयार होतात आणि त्या सरबतात पण मग आपल्याला खूप म्हणजे जेव्हा आपण त्याच्यात पाणी ॲड करतो ते खूप ढवळत राहावं लागतं, तेव्हा कुठे त्या गुठळ्या त्याच्यात त्या पाण्यामध्ये मिक्स होतात. तर तसं काहीही झालेलं नाही आहे. मस्त तो गर छान, तो आपला पल्प खूप छान स्मूथ तयार झालेला आहे. त्याच्यामुळे तो पाण्यात पण पटकन मस्तपैकी मिसळला गेला, एकजीव झाला गेला, जो मी तुम्हाला दाखवला व्हिडिओ ते मिक्स करतानाचा बघितला असेल. अजिबात तिथे आपल्याला फार वेळ नाही लागला ते, किंवा त्या गुठळ्या झाल्या होत्या. बरं, आणि तेच एक की तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर तुम्ही ते जो आपला म्हणजे गुळाची ढेप असते जे आपण किसून घेतो ती वापरली तरीही चालेल. बरं, आणखीन एक मी बऱ्याचदा हे करते, बऱ्याचदा मी सब्जा बी रात्रभर पाण्यात भिजवत ठेवते किंवा एक 20 मिनटंसुद्धा पुरेसं आहे सब्जा बीला, पण मला वेळ असेल तर मी रात्रभर भिजत ठेवते आणि तोसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करते. गरमीसाठी तो म्हणजे आम्ही गरमीच्या सीझनमध्ये तो जास्त चांगला आहे आपल्या शरीरासाठी. तुम्हाला ह्याच्यामध्ये जेव्हा आपण ते मिक्सरला वाटून घेत असतो, ग्राइंड करून घेत असतो, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही पुदिना यूज केलात तरी चालेल, पण मला सरबतामध्ये असा मिक्स केलेला पुदिना आवडत नाही म्हणून मी नाही टाकला. काळी मिरी पावडर पण टाकू शकता. हे मी तुम्हाला ॲडिशनली सांगते, जर तुम्हाला हे आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, हेही टाकतात. मला आवडत नाही म्हणून मी फक्त वेलची पूड, गूळ आणि ते कैरीचा जो गर असतो तो बास. अशा प्रकारे आपलं हे कैरीचं पन्ह तयार आहे. मस्तपैकी गरमीचा आनंद नाही घ्या म्हणणार, पण गरमी कमी करण्यासाठी मस्तपैकी घरगुती गुळापासून बनवलेलं कैरी पन्ह तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि शेवटचं हक्काचं, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, नाहीतर माझ्या ज्या ज्या नवीन रेसिपी, छान छान व्लॉग्स तुमच्यासाठी बनवलेले तुम्हाला आलेले कळणार नाहीत, त्यामुळे आठवणीने. Okay, bye, love you.